आता टॉक्सिक हा शब्द ॲक्च्युली त्याचा बेसिक अर्थ हा होता की डिसरेग्युलेशन होतंय, काहीतरी खूप इंटेन्स आहे. पण आता आपल्याला थोडंसं काही वाटलं की अरे, आज ना मला काहीतरी फीडबॅक मिळालाय, तो थोडा Critical feedback होता, पण आता मी घरी गेल्यावर मी विचार करते त्या फीडबॅकबद्दल, मला वाटतंय की मे बी हा फीडबॅक जस्टिफाईड नव्हता, हे नव्हतं, ते नव्हतं, बट त्याच्यावरती काम करायच्या ऐवजी मी म्हणते की माझं ऑफिस एन्व्हायरमेंट टॉक्सिक आहे, मला नेहमी फीडबॅक Critical मिळतोय. पण तो तुमच्या कामासाठी आहे, तुमच्यासाठी नाही. सो तुमच्या आसपासच्या बिहेवियरमध्ये चेंज व्हायला नको. सो what you sed की चूक झाली आहे, मॅनेजर बॉसने सांगितली चूक, पण अपार्ट फ्रॉम that बाकी नॉर्मल सुरू आहे, बाकी कामामध्ये किंवा तुमच्याशी बिहेवियरमध्ये काही चेंज नाही झालाय, then that's not toxic, right? पण तुम्ही जर काम बरोबर नाही केलंय तर त्याचं फीडबॅक तुम्हाला मिळायलाच हवं. हे तुमच्या ग्रोथसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.